जेव्हा आपल्याला हरल्यासारखं वाटतं, पूर्ण खचल्यासारखं वाटतं, असं वाटतं आता आपलं काही होऊ शकत नाही, त्यावेळी न घाबरता आपल्यामधला एक चांगला गुण शोधून काढायचा आणि आपल्यामध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न करायचा. जेव्हा आपण प्रत्येक वेळी त्याच गोष्टीत अडकत राहतो, आपले हार फील करत राहतो, त्यावेळी आपल्याला पुढे जायचा रस्ता दिसत नाही, पुढे जायचा मार्ग समजत नाही. त्यावेळी आपण कुठल्याही प्रकारे आपली हार विसरून पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा. प्रत्येकाच्या आयुष्यात हार जीत ही असतेच, पण आपली हार विसरून नवीन रस्ता, नवीन दरवाजा शोधण्याचा प्रयत्न करायचा, त्या दरवाजातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करायचा, तर तुम्हाला नक्की रस्ता दिसेल. त्या दरवाजातून बाहेर पडून तुम्हाला काहीतरी खास, काहीतरी मोठं करायचं आहे हे लक्षात घ्या आणि त्या दरवाजातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा आणि आपली हार विसरण्याचा प्रयत्न करा. हार फील करणं काही चुकीची गोष्ट नाही, पण त्याच गोष्टीत सतत अडकत राहून, त्याच गोष्टीचा सतत विचार करून स्वतःला बेचारा समजणं ही चुकीची गोष्ट आहे. स्वतःला बेचारा समजत राहिलं की त्या माणसाला कुठलाच रस्ता दिसत नाही, कुठलाच मार्ग दिसत नाही. तो माणूस आपला मार्ग शोधणं बंद करतो. त्यामुळं हार फील करा, पण स्वतःला बेचारा समजू नका. नवीन नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही स्वतःला कधी हरलेलं समजू नका. दुनिया तुम्हाला हरलेली समजू द्या, पण तुम्ही स्वतःला कधी हरलेलं समजू नका. जेव्हा आपण स्वतःला हरलेलं समजतो तेव्हा माणूस हरतो म्हणजे हरतोच. म्हणून आपण कधी स्वतःला हरलेलं समजायचं नाही. नवीन रस्ता शोधायचा असं समजायचं, आत्ता आपली ही वाईट वेळ आहे आणि या वाईट वेळात आपण जिवंत आहे हीच मोठी गोष्ट आहे हे समजायचं आणि नवीन मार्ग शोधून त्या रस्त्याने चालायचा प्रयत्न करायचा. तुमची हार फील करा, पण स्वतःवरचा भरोसा कधी तुटून देऊ नका. समजलं? हार ही प्रत्येकाच्या आयुष्यात असते.